ओम काळेश्वरी. आज शेवटचा श्रावणातला मंगळवार आहे आणि आज सगळं शिष्य परिवार घेऊन आम्ही वणीगडाला सप्तशृंगी आईच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. सोबतच आपल्या घरातले जे देव आहेत ते देवांना भेटवण्यासाठी आणलेले आहेत आणि खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. अक्षरशः तुम्ही मागे व्हिडिओत बघत असाल, पूर्ण वाईट दिसतंय, म्हणजे पूर्ण धुकं आहे आणि असं वाटतंय की स्वर्गातच आलो की काय, इतकं सुंदर परिस्थिती इथे आहे. छान आता आई साहेबांना आंघोळ घालणार आहोत, शिष्यांना आंघोळ घालणार आहोत आणि बाकीचे व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटेल. किती छान वाटतंय ना, स्वर्गाहून सुंदर सोहळा इथं. हे ढगच होते ऍक्च्युली, ढगच, पण असं वाटतंय स्वर्गातच आलोय आपण.
स्वर्गात म्हणजे माझी पहिलीच वेळ इथे यायची.
माझी पण पहिली वेळ आहे.
काळूबाई चालली आंघोळीला, अंबाबाई आणि काळू. बोल 18 भुजवाली की जय, बोल सप्तशृंगी माता की जय. घरच्या आंघोळ घालत आहोत. इथे कुंड आहे आणि कुंडावरती आपल्या घरच्या देवांना अशा सुंदर पद्धतीने आंघोळ घालायची आहे. आपल्या काळूबाईला पण आंघोळ घातलेली आहे, आपल्या जगदंबाला पण आंघोळ. सप्तशृंगी गडाच्या कुंडावर आल्यानंतर आपल्या शिष्यांना ज्यांना जगदंबेची हाजरी आहे त्यांना इथे आंघोळी घालायच्या आहे. पण आज थोडंसं वातावरण खूपच जास्त पाऊस सदृश परिस्थिती आहे आणि पाऊस सदृश परिस्थिती असल्यामुळे आपल्या ताई ज्या आहेत ज्यांना सप्तशृंगीची हाजरी आहे त्या वयस्कर आहेत आणि म्हणून त्यांची तब्येत वगैरे खराब होऊ नये ह्या अनुषंगाने आपण फक्त थोडंसं पाणी त्यांच्या अंगावर टाकत आहोत. कोणत्याही ठिकाणी जेव्हा आपण देवाच्या ठिकाणी जातो तर त्या ठिकाणी आंघोळ सगळेजण करतात आणि करायला पाहिजे, कारण की जे देवाचं पाणी असतं त्याला देवत्व असतं आणि त्या पाण्यामुळे आपले मागचे दुःख अनिष्ट अरिष्ट सगळं निघून जात असतं. हाजऱ्या व्यवस्थित ज्याच्या येतात त्यांच्या मोकळ्या होत असतात आणि सगळं शीतळ होत राहतं, त्यामुळे हे आवश्यक असतं. आता या ठिकाणी आपण ताईला तर आंघोळ तर पूर्ण घालणार नाही आहेत, पण ताईंना आपण थोडंसं डोक्याला पाणी लावून आणि ताईंचे आपण हातपाय धुणार आहोत. बोल सप्तशृंगी माते की जय, बोल 18 भुजवाली की जय. आणि शिष्यांनी सुद्धा गुरुचे पाय धुवायचे आहेत. आता वणीगडावरचा जो हा कुंड आहे या ठिकाणी सगळ्या आपल्या शिष्यांची, देवाची, घरातले आपले सगळे देव आणलेले आहेत आणि सगळ्यांची आंघोळ झालेली आहे. इथे आंघोळ झाल्यानंतर इथल्या पाण्याच्या स्वच्छतेच्या कारणामुळे इथे पाण्यात आपल्याला ओटी सोडता येत नाही, त्यामुळे इथे कुंडावरती शिवलिंग आहे, नंदी महाराज आहेत. या ठिकाणी पूजा करून व्यवस्थित कापूर जाळून या ठिकाणी आपण ओटी अर्पण करायची आहे. आणि ज्या बाकीच्या ओट्या आहेत त्या आपले जे शिष्य वाऱ्यावाले असतील, जर सप्तशृंगीवाले असतील तर त्यांना इथून ओटी बांधायची आहे आणि पहिल्या पायरीपर्यंत गडाच्या वाजत गाजत जाऊन आणि त्या ठिकाणी ती ओटी शिष्याच्या हाताने अर्पण करायची आहे. अशी इथली पूर्वीपासून चाललेली परंपरा आहे. एक काम कर बेटा. बरं बरं, ठीक आहे. आता ताईची सप्तशृंगीची हाजरी आहे आणि अशा पद्धतीने ताईची सुंदर ओटी आपण इथून बांधून घेणार आहोत. आणि अशी इथे पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे. आता ही जी ओटी बांधलेली आहे ताईंची, ही ओटी आता पहिल्या पहिल्या पायरीला जाऊन तिथे कापूर जाळून दर्शन घेऊन ही ओटी तिथे सोडायची आहे. आणि हे आपल्या धनश्री ताई आहेत, ताईंची सुद्धा हाजरी आहे सप्तशृंगी मातेची, तर ताईंना सुद्धा आपण ओटी ताईची इथे भरणार आहोत. घ्या ताई. आता आपण कुंडाकडून वाजत गाजत ह्या ओट्या ज्या बांधल्या होत्या शिष्यांना त्या घेऊन इथे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी दादा इकडे दाखव, या ठिकाणी असं पहिल्या पायरीला कापूर लावून इथे ओट्या अर्पण करायच्या आहेत आणि नंतर शिष्यांनी घेऊन समोर दर्शनासाठी जायचं आहे. इथला पहिल्या पायरीवरचा सगळा जे विधी आहे तो पूर्ण झालेला आहे आणि आता इथून ओटी घेऊन वरती दर्शनासाठी जाणार आहोत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आशा करते आणि इथून पुढेही तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान तुम्हाला दर्शन घडेल सप्तशृंगी देवीचं. सप्तशृंगी गडावर पूर्वी रोपवेची सुविधा नव्हती, त्यामुळे सगळे जे भाविक आहेत ते याच पायऱ्यांनी वरती दर्शनासाठी जायचे. पण आता हल्ली रोपवेच्या सुविधा झाल्यामुळं सगळे लोक आपलं 100 रुपये तिकीट काढून रोपवेने जातात.
पण कसं आहे, जर आपल्याला देव पाहून घ्यायचा असेल तर थोडंसं कष्ट आपण घेतले पाहिजे. रोपवेनी जाऊन सगळं आता कसं रेडीमेडचा जमाना झाला आहे, सगळ्यांना रेडीमेड पाहिजे. पण आपल्याला जर भगवतीला प्रसन्न करून घ्यायचं असेल, कोणत्या देवाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आपल्यामध्ये पेशन्स पाहिजे. आपण चालत जायला पाहिजे, आपण रांगेत थांबायला पाहिजे, तरच देव प्रसन्न होणार.